नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 20 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड या ठिकाणी अवकालेली 50 क्विंटल जास्तीत दर 730 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 697 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती यावल या ठिकाणी अवकालेली 750 क्विंटल जास्तीत दर 1100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1020 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जामखेड या ठिकाणी अवकालेली 1699 क्विंटल जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 750 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती अहिल्यानगर या ठिकाणी अवकालेली 9156 क्विंटल जास्तीत दर 1350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी जास्तीत